अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे धनत्रयोदशी. त्या दिवशी धनत्रयोदशी दिवशी पूजा कशी करावी, आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला कोणते मंत्र जप करावे ते हे या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. धनत्रयोदशी म्हणजे धन म्हणजे धनाचीच पूजा करायची नाही, धन म्हणजे आपलं आरोग्यरूपी धन ह्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून सुद्धा ह्या दिवशी आपण पूजा करत असतो. दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद आणि प्रकाश आणि समृद्धीचा पर्व आहे. ह्यापासूनच 5 दिवसाची सणाची सुरुवात होत असते. धनत्रयोदशीच्या दिवशी पवित्र दिवसापासून होते. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे 13वी तिथी. हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी आपण साजरी करत असतो. आरोग्य, आयुष्य आणि धन याचे पूजन ह्या दिवशी केले जातात. दिवाळीच्या मंगलमय वातावरणामध्ये धनत्रयोदशीची पूजा करून सुरुवात केली जाते. यंदा धनत्रयोदशी 18 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. पौराणिक कथा अशी आहे की एकदा <clears throat> समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूचा अवतार धन्वंतरी अमृत कलश आणि औषधाचा ग्रंथ घेऊन प्रकट झाले होते. या कारणाने धन्वंतरी या आयुर्वेदाचे जनक असे मानले जातात. आरोग्य देवता सुद्धा मानले जाते. म्हणून ह्या दिवशी धन्वंतरी भगवानाची पूजा केली जाते. आपलं आरोग्य चांगले राहावं म्हणून विनंती केली जाते. अनेक ठिकाणी ह्या दिवशी आयुर्वेद औषध उपचार सुरू करत असतात. नवे औषधालय उघडले जातात. वैद्यकीय क्षेत्रातील कार्यात सुरुवात केली जाते. ह्या दिवशी शुभ मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी लोक भगवान धन्वंतरीची पूजा करून आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि सुख समृद्धीची कामना करून पूजा करत असतात. कलश, तांदूळ, फुले, हळद, कुंकू आणि तुपाचा दिवा लावून धूपदीप ओवाळून ओम नमो भगवते धन्वंतराय अमृत कलश हस्ताय या मंत्राचं जप करत ही पूजा केली जाते. म्हणजे भगवान विष्णू ओम नमो भगवते म्हणजे भगवान विष्णूचाच अवतार आहे. धन्वंतराय अमृत कलशाय हस्ताय असं म्हणून आपण ह्या मंत्राचा जप करत आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते धन्वंतराय अमृत कलशाय हस्ताय ह्या मंत्राचं 108 वेळेस आपल्याला जप करायचं आहे. असं तरी ह्या 108 वेळेस ह्या मंत्राचं जप केले तरी आपल्याला खूप असे चांगले रिझल्ट भेटत असतात. कारण धन्वंतरी हे आरोग्य देवता आहेत, आरोग्याचे जनक आहेत. हे आयुर्वेदिक जे आपण आयुर्वेदिक जे औषधी उपचार करतो त्यांचे हे जनक आहेत. म्हणून आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी धन्वंतरी देवताला विनंती करून आपल्याला ह्या मंत्राचं 108 वेळा जप करायचा आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते धन्वंतराय अमृत कलशाय हस्ताय. ह्या मंत्र आपल्याला 108 वेळेस जप करायचा आहे. आणि ही जी पूजा आपल्याला संध्याकाळीच करायची असते, प्रदोष वेळेमध्ये. 18 तारखेची तिथी दुपारी 1:30 वाजल्यापासून धन्वंतरी तिथी सुरू होत आहे, तर दुसऱ्या दिवशी 1:30 वाजल्यापर्यंत रविवारी धन्वंतरी तिथी आहे 19 तारखेला. तर 18 तारखेला संध्याकाळीच आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे. त्याचबरोबर धन्वंतरी दिवशीच्या दिवशीसुद्धा यमाला दीपदान करण्याची प्रथा आहे. म्हणजे ह्या दिवशी आपल्याला अचानक येणारे संकटापासून संरक्षण होण्यासाठी आणि आपल्याला अकाल मृत्यू टाळण्यासाठी ह्या दिवशी एक दीपदान करायचा असतो. दीपदान केल्याने आपल्याला अचानक घरामध्ये मृत्यू येणार नाहीत आणि संकटे येणार नाहीत. बघा, काही काही घरामध्ये काय होतं, अचानक कमी वयामध्येच मृत्यू होत असतात. म्हणून ह्या दिवशी आपण यमाच्या नावाने जर दीपदान केले तर आपल्याला वर्षभर अकाल मृत्यू होणार नाही, म्हणजे अचानक आपल्या घरामध्ये काही घातपात होणार नाही. आता मग हे यमदीपदान कसं करावं? यमदीपदान करण्यासाठी आपल्याला गव्हाचं कणिक मळायचं आहे. गव्हाचं कणिक मळून त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, तूप अजिबात टाकायचं नाही. आपण हे यमासाठी ते दिवा लावत आहे म्हणून आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि त्या तेलामध्ये एक कापसाची वात घ्यायची, दोन वाती, एक वात घेऊन त्याच्याशी दोन जोडून घ्यायची आहेत. मग ती वात त्या दिव्यामध्ये ठेवून त्याच्यात तेल टाकून एक खाली त्याच्यावर एक प्लेट किंवा एखादी तुम्ही पेपर ठेवू शकता. ते हातामध्ये घ्यायचं आहे, प्रज्वलित घरच्या बाहेर जाऊन प्रज्वलित करायचं आहे. जिथं तुमची दक्षिण दिशा कुठे आहे, समजा आता तुमच्या गॅलरीमध्ये आहे दक्षिण दिशा, तिथं तुम्ही दिवा लावू शकता किंवा मुख्य दरवाजा आहे त्याच्या कोपऱ्याला दक्षिणाकडे त्याची वात होईल असा तो दिवा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि यमदेवताला नमस्कार करून आपल्या घरामध्ये, आमच्या घरामध्ये कधीही अकाल मृत्यू होऊ नये अशी विनंती करून हे मी आज दीपावलीच्या धन्वंतरी दिवशीच्या दिवशी यमदीपदान करत आहे असं नमस्कार करून त्या दिव्याला नमस्कार करून आपल्याला निघून यायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते दिवा उचलून आपण कचऱ्यामध्ये फेकून द्यायचा आहे. मग नंतर हातपाय धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे यमदीपदान एक करायचं आहे. हे धन्वंतरी दिवशीच्या दिवशी संध्याकाळी करायचं आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये कधीही अचानक संकटे आणि मृत्यू होत नाही. त्याचबरोबर हे धन्वंतरी दिवशी ह्या दिवशी आपल्याला काही असेच शुभ वस्तू खरेदी करायच्या आहेत. म्हणजे ह्या दिवशी सोनं, चांदी, धान्य किंवा भांडी खरेदी करण्याची प्रथा आहे. पण आता हे सोनं नाणं काही आपण शक्य जरी नसेल तरी आपण भांडे खरेदी करू शकता, धने खरेदी करू शकता, झाडू खरेदी करू शकता, त्याचबरोबर मीठ खरेदी करू शकता घरामध्ये, आणि घरामध्ये कपडे आपण खरेदी करू शकता. अशा शुभ वस्तू आपण ह्या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, ह्या वस्तू खरेदी करणंसुद्धा टाळायचे असतात. धन्वंतरी च्या दिवशी काही असे धारदार वस्तू खरेदी करू नये, मिरची खरेदी करू नये, त्याचबरोबर असं चाकू खरेदी करू नये, काळ्या वस्तू खरेदी करू नये. काळ्या ज्या वस्तू असतात म्हणजे जसं कसं उडदाची डाळ आहे, असे काळ्या प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या खरेदी करू नये. तर शुभ वस्तू या दिवशी खरेदी केले जातात. मग त्या खरेदीमध्ये सोनं, चांदी, धान्य, भांडी हे खूप शुभ मानलं जातं. वाहनं खरेदी करू शकता ह्या दिवशी. म्हणजे आपल्याला ज्या ज्या काही जीवन आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी ह्या धन्वंतरी च्या दिवशी आपण खरेदी करू शकता. म्हणजे ह्या दिवशी शुभ दिवस मानला जातो. तर धन्वंतरी च्या विषयी थोडी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. कशी वाटली माहिती? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो.